जीवापाड तुमच्यावरती प्रेम करणारे, तुमच्या भविष्याची चिंता करणारे प्राध्यापक एस जी भोसले सर आणि तेवढ्याच ताकदीने त्यांच्या बरोबर त्यांच्या खांद्याला खांदा लावून तुम्हा सर्वांना पुढे नेण्याची जबाबदारी घेणारे प्राध्यापक सिद्धेश्वर मोरे, त्यांचे सर्व सहकारी. मी सर्व विद्यार्थ्यांना विनंती करेन की आपण जागेवरती उभं राहावं सगळ्यांनी विद्यार्थी. आणि प्राध्यापक एस जी भोसले आणि सिद्धेश्वर मोरे सरांसाठी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार व्यक्त करूया. सांगितले की या देशात चांगले नागरिक घडले पाहिजेत. या देशामध्ये काम करत असताना या राज्यातले चांगली मुलं पास आउट झालेले विद्यार्थी माझ्या अकॅडमीत झाले पाहिजेत, माझ्या अकॅडमीचं नाव या राज्यामध्ये झालं पाहिजे. आणि ज्यावेळेस मला मला आठवतं की या दोघांचे तिघांचे सत्कार डॉक्टर मुंडेंनी घेतले होते, पण ज्यावेळेस आईवडिलांचा सन्मान झाला, मुलाच्या आयुष्यातलं भाग्य हेच असतं की आपल्या कर्तृत्वाने आपल्या आईवडिलांचा सन्मान व्हावा. या तिघांच्याही आईवडिलांचा सन्मान डॉक्टर मुंडे साहेबांनी केला. या तिघांसाठी टाळ्या वाजवा.